म्हणून शासनाला आमची पहिली मागणी आहे की आमचं धोरण आधी तुम्ही अंमलात आणा, तंतोतंत धोरण आमचं अंमलात आणा. दुसरी आमची एक मागणी अशी आहे की जगच सगळं 60 वर्ष वय धरतंय, पण केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासन मात्र 65 वर्ष धरतंय. कुठल्याही भारतातील राज्यामध्ये सुद्धा अशी परिस्थिती नाही, पण महाराष्ट्र राज्यामध्ये पुरोगामी राज्य म्हटलं जातं आणि इथं 65 वर्ष धरलं जातं. हे चूक आहे. शासनाला अनेक वेळा आम्ही सांगून सुद्धा शासन जाग्यावरून हलायला तयार नाही आणि या ज्येष्ठ गरीब गरजवंत मायबापकडे बघायला तयार नाही. त्यांना बहीण आठवते, त्यांना भाऊ आठवतो, पण बाप आणि माय आठवत नाही, आजोबा आणि आजी आठवत नाही. हे दुर्दैव आहे सगळ्यात. आणि की आम्हाला इतर राज्याप्रमाणे तुम्ही मानधन द्या, 3500 रुपये मानधन द्या. आम्हाला अशा भंपक कुठल्याही योजना नको. आणि म्हणून शासनाला आम्ही विनंती करतो की आम्हाला तुम्ही 3500 रुपये महिना द्या. आमची सगळ्यात मोठी अजून एक दुसरी मागणी आहे की आमचे प्रश्न तिथं कळकळीनं मांडणारा कोणीही नाही आणि म्हणून आमची कळकळ लक्षात घ्या, मायबापाला विसरू नका. आणि त्यांना न विसरल्यामुळं आमच्यातलाच एखादा कळकळीनं ह्या सगळ्यांचे व्यथा मांडणारा एक तर राज्यसभेमध्ये नाही तर मग आपल्या विधान परिषदेमध्ये महिला की एक आणि पुरुष एक नेमण्याची तुम्ही तरतूद करा. ह्या उपोषण करायला कोण कोण तयार आहे? हात वर करा. म्हणजे सगळेच्या सगळे आमरण उपोषण करायला तयार आहेत. एवढी आमच्यावर बेतलेली आहे. आता तरी सरकारचे डोळे असू द्या. आम्ही जसं तुम्हाला निवडून देऊ शकतो तसं आम्ही तुमच्याकडे पाठ फिरवली तर तुम्हाला घरीही पाठवू शकतो. एवढी आमची आता ताकद आहे. पूर्ण महाराष्ट्र आता आमच्या पाठीमागं आहे. नांदेडपासून सुरुवात झालेली आहे. सगळ्याच जिल्ह्यामध्ये, सगळ्याच आपल्या राज्यामध्ये हे पेट घेणार आहे. तर कृपा करून आम्हाला जास्त आमची वाट बघू नका, आमचा रोष घेऊ नका, आमच्यावर अन्याय करू नका, एवढंच मायबाप सरकारला विनंती आहे.